महाराष्ट्र गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत रोजगार सेवक यांचे तीन दिवसीय प्रशिक्षण घेण्यात आले. प्रशिक्षणामध्ये वैयक्तिक आणि सार्वजनिक योजना समजून सांगण्यात आल्या, जेणेकरून मी समृद्ध तर माझे गाव समृद्ध, माझे गाव समृद्ध तर माझा महाराष्ट्र या युक्तीप्रमाणे सर्व कुटुंब लखपती करणे या संकल्पनेवर आधारित प्रशिक्षण नियोजन करण्यात आले. अप्पर मुख्य सचिव नंदकुमार शांतनू गोयल, आयुक्त मनरेगा यांच्या प्रेरणेतून तसेच जिल्हाधिकारी अमरावती व मुख्य कार्यकारी अधिकारी अमरावती यांच्या मार्गदर्शनातून प्रत्येक कुटुंबाला लखपती करण्यासाठी आणि गावाला समृद्ध करण्यासाठी या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणाची सर्व जबाबदारी स्वतः तहसीलदार माया माने व गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांनी लक्ष घालून आपल्या अधीनस्थ सर्व कर्मचारी, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी साजन कासदेकर आणि तांत्रिक सहाय्यक यांच्यावर सोपवून पार पाडली. यामध्ये मुख्य प्रशिक्षक म्हणून नितीन शिरभाते, विलास कळमते, अमलेश मोरले, मनोज ठाकूर, आनंद जानोदकर, गणेश कवडे यांनी उत्कृष्ट प्रशिक्षण दिले आणि सर्व रोजगार सेवकांच्या मनात लखपती आणि समृद्ध गाव कसे करायचे या बाबीला प्रोत्साहित केले. तसेच सर्व रोजगार सेवकांच्या प्रशिक्षणाबाबत प्रतिक्रिया अतिशय छान आल्या आणि त्यांनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये गावाला समृद्ध करण्याची हमी दिली. तसेच एकशे ऐंशी रोजगार सेवकांचे प्रशिक्षण एकत्र घेणे शक्य नसल्यामुळे तीन ठिकाणी तीन बॅचमध्ये विभाजित केले असून प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला चिखलदऱ्याचे तहसीलदार माया माने आणि गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांनी उपस्थिती दर्शविली आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.